नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर पासून 10 किलोमीटर अंतरावर मेढा हे गाव असून हे गाव धाग्यापासून बैलजोडीकरिता लागणाऱ्या येसनकरिता चांगलेच प्रसिद्ध आहे. या येसनला भिवापूर, उमरेड, सिरसी, पवनी, समुद्रपूर, वर्धा, यवतमाळ येथील चिल्लर व ठोक व्यापाऱ्यांची मागणी आहे. येथील 5 ते 6 कुटुंबीय 60 ते 70 वर्षापासून वडिलोपार्जित येसन तयार करण्याच्या कामात गुंतलेले आहेत. या कुटुंबाचा उदरनिर्वाह या व्यवसायावर सुरू आहे. तालुक्यातील मेढा हे गाव गुणकारी मातीकरिता ओळखले जात होते. आता येथील जगदीश मेश्राम, ईश्वर मेश्राम, जीवन मेश्राम नामक 5 ते 6 कुटुंबीय पिठ्यापासून या येसन तयार करण्याच्या व्यवसायात गुंतलेले आहेत. येथे पारंपरिक पद्धतीने तयार करण्यात येणारी येसन मजबूत व आकर्षक असल्याने या येसनला ठोक व चिल्लर व्यापारी वर्गांकडून मागणी येत असून ही ऑर्डर 2 ते 3 महिन्यापूर्वी घेण्यात येते. पोळा व दिवाळीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर या येसनला सर्वाधिक मागणी असते. तालुक्यातील महत्त्वाच्या माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.